Janai multi speciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लज पोलीस ठाणे यांनी क्रॅक बाब्या हॅशटॅग अठ्ठ्याऐंशी गँग या टोळीचा प्रमुख विवेक उर्फ बाब्या याला त्याच्या साथीदारांसह एक वर्षासाठी तडीपार केले आहे. क्रॅक बाब्या हॅशटॅग अठ्ठ्याऐंशी गँग या टोळीचा प्रमुख विवेक उर्फ क्रॅक बाब्या शिवाजी घुरे, प्रवीण अरुण संकपाळ, रोहित उर्फ सोन्या विजय तिट्टे, शेखर सचिन जाधव, युवराज उर्फ यशवंत अरुण संकपाळ, निखिल उर्फ पोपट सुभाष दळवी, शरद अशोक कोरवी, अक्षय पांडुरंग नार्वेकर, सोहम संजय गायकवाड आणि आदित्य राजेंद्र संभाजी अशी त्याच्या साथीदारांची नावे आहेत.
गडहिंग्लज पोलीस ठाणे हद्दीत राहणारा विवेक उर्फ क्रॅक बाब्या शिवाजी घुरे यांनी हॅशटॅग एटी एट या नावाने एक टोळी तयार केली होती आणि या टोळीमध्ये सर्वसाधारणपणे एकूण त्याच्या व्यतिरिक्त इतर नऊ सदस्य होते आणि दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत या टोळीत टोळी प्रमुख आणि टोळीतील लोकांच्या विरुद्ध सर एकूण शहराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्धचे तसेच तीनशे सात पोक्सो या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. जो क्रॅक बाब्या आहे त्याच्याविरुद्ध एकूण गडहिंग्लज पोलीस ठाणे आणि आजरा पोलीस ठाणे येथे मिळून एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याचे इतर सदस्य आहेत त्यांच्याविरुद्ध सुद्धा तीनशे सात, तीनशे दोन तसेच इतर शहराविरुद्ध मालमत्तेविरुद्ध जे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्या एकंदरीतच या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरामध्ये सतत जनतेमध्ये दहशतीचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे त्यांच्या विरुद्ध कोणी उघडपणे तक्रार द्यायला लोक धजावत नव्हते, म्हणून त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरता हद्दपार करण्याकरता माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे मुंबई पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पाठवण्यात आला होता. या प्रस्तावाची सुनावणी आणि चौकशी होऊन चौकशी अंती या दहाही लोकांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरता माननीय पोलीस अधीक्षक यांनी हद्दपार केलेला आहे. सदरचे आदेश दहा अकराला पारित झाल्यानंतर आज यातल्या सहा लोकांना या आदेशाची बजावणी केलेली आहे. त्यांना दोन दिवसामध्ये या कोल्हापूर जिल्ह्यातून बाहेर निघून जायचं आहे आणि त्यांनी ते कुठे जाणार आहेत त्याची माहिती द्यायची, त्या संबंधित पोलीस स्टेशनला आणि त्यांचा राहण्याचा पत्ता इथे द्यायचा आहे. आणि त्यातले तीन लोक जे आहेत सध्या जेलमध्ये आहेत. तर आगामी ज्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज पोलीस ठाणे हद्दीतील कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याकरता या हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
तर अशा किती टोळ्या गडहिंग्लजमध्ये?
आणखीन एक टोळी विरुद्ध त्यांना हद्दपार करण्याकरता गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय कोल्हापूर यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. त्या प्रस्तावाची अद्याप सुनावणी सुरू आहे आणि सुनावणीनंतर लवकरच त्याचे आदेश प्राप्त होतील.
साधारण किती वयोगटातली ही मुलं आहेत?
सर्वसाधारणपणे हे वीस ते पंचवीस सत्तावीस या वयोगटातील सर्व मुलं आहेत.
गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथल्या युवा वर्गाला तुम्ही गडहिंग्लज पोलीस स्टेशन कडून काय आवाहन कराल?
गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे या निवडणुका शांततामय वातावरणात पार पडाव्या याकरता तरुण वर्गाला गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे आव्हान आहे की कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा तसेच कायद्याचा उल्लंघन करू नका आणि उत्साहाच्या नादात किरकोळ कारणावरून मारामारी करणे किंवा उत्साहाच्या नादात जी गुन्हे घडतात तर त्याच्यामुळे तुमचं करिअर खराब होऊ शकते. तर कायद्याचं सर्वांनी पालन करा, शांततेने आणि भयमुक्त वातावरणात आपल्याला या निवडणुका पार पाडण्याकरता सर्वांनी कायद्याचं आणि आचारसंहितेचं पालन करणं आवश्यक आहे. आणि जर कोणी याचं उल्लंघन करतील तर त्याच्यावर निश्चितपणे कायदेशीर आणि कठोर कारवाई केली जाईल, सर्वांनी नोंद घ्यावी. तसंच गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे शहरातील सर्व तरुण वर्गाला आव्हान आहे की नाहक आक्षेपार्ह किंवा कोणाच्या भावना दुखावतील, कोणाच्या वैयक्तिक याच्यावर टीका टिप्पणी होईल अशा पद्धतीने स्टेटस ठेवू नका आणि त्या स्टेटस ठेवण्यामुळे जर शहरात कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर संबंधितांच्या विरुद्ध निश्चितच कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि आमच्या सुद्धा गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे सध्या सोशल मॉनिटरिंग सेलतर्फे याच्यावर लक्ष ठेवून आहोत. जर कोणी असं आक्षेपार्ह स्टेटस ठेवलेलं आढळलं तर त्यांच्यावर निश्चितपणे कठोर कारवाई केली जाईल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.